बोकडांना जरा बघायला पाहिजे. बापरे, बोकडं बाई, बोकडं कुठे गेलीत? चार बोकडं. बघते जरा बाहेर आहे का. कुठे गेली सर बोकडं? त्याने तर बांधली नसेल तिथं. तरी पण बघते जरा.
उभा राहता इथं जरा शांतवाणी. आधी शेवंतीला जाऊन बांधती आणि मग वैरणीचा बहारा घेऊन जाती. अयो, शेवंता कुठे गेली? कुठे गेली असेल बरं? कोणी सोडून नेली तर नसेल ना व? आता काय करू?
मोबाईल नवीन घेतलेला दिसतोस तू.
अरे मग कशाला फोटो काढायला लागली?
पार्टी झाली पाहिजे.
फोटो फोटो
आता लगेच ही झाला पार्टी म्हणल्या.
अरे थांब, फोटो काढ्या गपकी. इकडे बघ सुक्या, ही तोंडात चंबू कर की असा हम्म करून.
बरं काढ. हा, तोंडात चंबू.
अरे तीन करत नाही ती का असं?
अरे अरे मुका घेतोस का काय माझा?
असं कर. अरे लागते की.
थांबा पाहुणे, नमस्कार.
नमस्कार, बोला. नवीनच दिसताय तर तुम्ही.
हो, नवीनच आहे गावात, व्यापारी आहे. या
हां.
व्यापारी आहे इथं. जरा म्हस बघायला आलतो, म्हस घेतल्या आणि तेवढे ते भरायचे.
होय.
आणि म्हस आहे झोंड, म्हस आमच्या बोरासने ऐकणच झाली.
हां. काय ताण
गाडी तर चढ तर म्हस लागल्या उधळायला, म्हणून तो बी पुढे येताना दिसला मला, म्हणून म्हणते वाय जरा मदत करावी म्हणून बघताय.
खलं. हां. कळले की त्याला काय जावं आहे ना. काय काय झालं?
लय शहाणा आहेस. रानात कामं पडले त्याने मदत करूया.
आता आता दोन मिनिटं.
मग चढ मग चढवायला तास जायचा, तुझी हाजरी मला परवडायची का?
अगं सोड की हात, कळतं का नाही मास्तर बिस्तर आहे. हा
बोकडं चार गायब झाले ती.
गायब झाली ती
चार बोकडं गायब आहे शेडमधनं.
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे हा काय रात्री शाने काय नुसतं कडी लावली, कुलूप ला कुलूप घातले नाही कशा अजून कुलूप काय तसंच अडकवलेलं आहे. आणि सकाळी उठून बघतोय चार बोकडं गायब, चार.
हो बाई, असू दे हो गुरुजी, झाला असेल चुकून बिकून, कुठतरी असतील, हिंडत असतील इथं, कुठं जाते ती?
हा. अरे होय, आता कुठं आता कुठं हुडकत बसतो मला काय शा शाळेला जायचं मला.
बरं असू दे, अहो, बाहेर रडू नका तुम्ही. कळ नाही
सरपंच आले ते पलीकडे सारखावा करावा.
हा संडास असं नाही आपलं, म्हणजे पाय संडासच पायरी आहे असं म्हणा म्हणायचं आयला समजून घ्या की.
वय वय.
बरं
ना मा तुला सु सुस्ती चेष्टा. अरे इथं काय झालाय घोळ तुला काय माहित आहे का?
कसला गोड
अरे त्या डेहरे अण्णाचा निरोप आलता, घरात नुसतं हुंबरा झिजवला त्यानं, त्याच्या कोंबड्याचं खुरड कोंबड्या सकट उचलून नेलंय कुणी.
काय?
मग काय सांगायला लागलो या, काय काय व्हायला लागलं काय कळना.
राम्या, अरे माझी शेवंती बी गावाना कुठं.
शाबास.
ए लगा ना म्या लगा आतापर्यंत दणावलं जात होती तोलीला, ती लगा बायका पण तोल्यावर जायला लागल्या तुझी.
ए इतक्या शेवंती कोणी बाई नव, माझी म्हैस आहे.
मग
मस आहे मस.
ह्या चोचऱ्याला घावलं नाही तर वरच घेऊन पळतो. ती काय म्हणते ती ऐक तरी की पुढचं.